आपल्या घरात आजी, आई अजूनही काही नियम सांगतात. बुधवारी केस धुवू नको, गुरुवारी केस धुत नाहीत, अमावस्या पौर्णिमेला काळजी घ्यायची, शुक्रवारी स्त्रिया केस स्वच्छ करतात. पण कधी आपण विचार केलाय का, हे फक्त अंधश्रद्धा आहे की यामागे आरोग्य, शरीरशास्त्र, ऋतुचक्र आणि मनोविज्ञान दडलेलं आहे? आज आपण जाणून घेणार आहोत महिलांनी केस कधी धुवावेत, कधी टाळावेत, पारंपरिक मत आणि शास्त्रीय कारणांसह. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण जेव्हा आपल्या परंपरांकडे पाहतो तेव्हा त्या फक्त नियम वाटतात, पण जेव्हा आपण त्या समजून घेतो तेव्हा त्या अनुभव वाटतात. आपल्या घरात अजूनही सांगितलं जातं, बुधवारी केस धुवू नको, गुरुवारी टाळ, शुक्रवारी स्वच्छता कर, अमावस्या पौर्णिमेला काळजी घे. आजचा प्रश्न असा नाही की हे पाळायचं की नाही. आजचा प्रश्न असा आहे, हे का सांगितलं गेलं? कोणत्या विचारातून हे नियम जन्माला आले? आज आपण केस धुण्याच्या परंपरेचा एक सुंदर प्रवास करणार आहोत, जिथे श्रद्धा आहे, शिस्त आहे, शरीरशास्त्र आहे आणि जीवनाचं सूक्ष्म निरीक्षण आहे. केस धुणे म्हणजे पूर्वी एक लहानसा समारंभ होता. पूर्वी केस धुणे म्हणजे फक्त बाथरूममधील काम नव्हतं, तो एक लहानसा समारंभ होता. पहिले तेल लावले जायचे, मग उकळलेलं शिकेकाईचं पाणी, मग अंगणात बसून केस स्वच्छ धुणे, मग उन्हात बसून केस वाळवणे, मग वेणी घालणे, मग फूल लावणे. ही प्रक्रिया म्हणजे स्वतःसाठी दिलेला सन्मानाचा वेळ होता. आज आपण घाईत स्वच्छता करतो, पूर्वी लोक प्रेमाने जपायचे. परंपरा अंध नव्हती, ती निरीक्षणातून जन्मली. आपल्या आज्या शास्त्रज्ञ नव्हत्या, पण त्या उत्कृष्ट निरीक्षक होत्या. त्यांनी पाहिलं कधी केस जास्त गळतात, कधी डोकं जड होतं, कधी थंडी वाजते, कधी शरीर थकलेलं असतं. आणि त्यांनी सांगितलेले नियम जे आपण परंपरा म्हणतो. बुधवार केस धुणे टाळा यामागची शहाणपणाची बाजू. बुधवार हा आठवड्याचा मध्य, कामाचा जास्त ताण, शरीर थकलेलं. पूर्वी स्त्रिया शेतात काम, घरकाम, पाण्याची ने आण, ओले केस, श्रम, वारा आणि परिणामी आजार. म्हणून सांगितलं, आज केस धुवू नको, शरीराला विश्रांती दे. हे अंधश्रद्धा नव्हतं, हे आरोग्य व्यवस्थापन होतं. गुरुवार स्थैर्याचा दिवस. गुरुवार ज्ञानाचा, गुरुतत्वाचा दिवस मानला गेला. त्या दिवशी तेल लावायचं, केस बांधायचे, शांत राहायचं. वैज्ञानिक अर्थ. स्काल्पचं जे नॅचरल तेल असतं, नॅचरल ऑइल असतं, ते दररोज केस धुतल्याने निघतं. आजचे तज्ज्ञ म्हणतात, ओव्हर वॉशिंग डॅमेजेस हेअर. आपल्या परंपरेने आधीच सांगितलं होतं, आठवड्यात विश्रांती दिवस ठेवा. शुक्रवार सौंदर्य आणि स्वच्छतेचा दिवस. शुक्रवार म्हणजेच स्त्री शक्ती, सौंदर्य, स्त्री.
म्हणून केस धुणे, उटणे, सुगंध, सजावट. हा दिवस सांगतो, स्वतःची काळजी घेणं हेही एक साधना आहे. आणि विज्ञान सांगतं, स्वच्छ स्काल्प, कमी इन्फेक्शन, कमी कोंडा, कमी खाज. अमावस्या, शांततेचा संकेत. अमावस्येला अनेकांना जडपणा वाटतो, झोप बदलते, मन शांत नसतं. पूर्वी सांगितलं, मोठी कामे टाळा, ओले केस टाळा. विज्ञान सांगतं, चंद्रचक्र झोप आणि हार्मोन्सवर परिणाम करतं. परंपरेने शरीराची भाषा ऐकली. पौर्णिमा, शुद्धी आणि स्नान. पौर्णिमा म्हणजेच उजेड, स्वच्छता, स्नान. म्हणून केस धुणे, पूजा अर्चा करणे, पण सौम्य पद्धतीने, कारण त्या दिवशी संवेदनशीलता वाढते असं निरीक्षण होतं. तेल लावण्याची परंपरा ते आधुनिक विज्ञानाची मान्यता. तेल म्हणजेच पोषण, तेल म्हणजेच संरक्षण. आजचे रिसर्च सांगतात, pre wash oiling reduces protein loss. आपल्या परंपरेने आधीच हे अंगीकारलं होतं. परंपरेत लपलेली जीवनशैली शिस्त. हे नियम मदत करत होते. ओव्हरवॉशिंग टाळणे, शरीराला विश्रांती, कामाचे नियोजन, ऋतूनुसार बदल, स्त्रियांसाठी स्वतःची काळजीचा दिवस, आधुनिक काळासाठी सुंदर समतोल. आज आपण काय घ्यायचं? दिवस अंधपणे पाळायचे नाहीत, पण त्यामागचा हेतू समजून घ्यायचा. जर स्काल्प म्हणजेच तुमच्या केसांच्या मुळाची त्वचा तेलकट असेल तर केस लवकर धुवा. खूप जास्त तेलकट होत असेल तर वारंवार धुवा. पण त्वचा जर कोरडी असेल तर केस धुण्यामध्ये अंतर ठेवा. परंपरेचा आत्मा ठेवा, पद्धत परिस्थितीनुसार बदला. आपल्या परंपरा या भीतीवर उभ्या नाहीत, त्या अनुभवावर उभ्या आहेत. त्या काळात प्रयोगशाळा नव्हत्या, पण जीवन हीच प्रयोगशाळा होती. निरीक्षण होतं, अनुभव होता आणि पुढच्या पिढीला दिलेली शहाणी भेट होती नियमांच्या रूपात. केस धुण्याचा दिवस ठरवणं ही छोटी गोष्ट वाटते, पण त्यामागे आहे शिस्त, आरोग्य, स्वच्छता आणि आत्मसन्मान. म्हणून परंपरा तोडू नका, त्या समजून घ्या. तिला अंधपणे पाळू नका, जागरूकपणे स्वीकारा. स्वतःची काळजी घ्या, शरीराचं ऐका आणि परंपरेतलं शहाणपण जपा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.